लय बारीक रे यार लोक इथं बी.
हा, हेच हेच हेच.
व्हिडिओ पाठवला होता ना काल मी.
गुंग व्हायला लागले ते असं. जवळ गेलं की केस काय लागले.
हा, सफरचंदचे दोन दोन तीन तुकडे खाऊ घातले त्याला.
तू इथं
इथं राशनचे दुकान नाही का भाऊ कुठं?
गेला
आणि पळायला वगैरे पळतं का काय? नाही, काहीच नाही. सकाळ मी आलतो नेमकी तेव्हा बसलेला होता गो, फेस निघत होतो तोंडात.
नाही ना रे बा.
हा, कधी थांबतच नाही असं जागेवर.
नाही नाही, पळायला पळतं का म्हणून? हे राहुल, इकडे घेऊन ये ना.
असंच करायचं.
चल.
हे यायचं का?
अरे झापड मारून ते एखादं तर गाल सुजून जाईल, माहिती आहे का?
त्याच्या खालून घ्यायची शेपूट, पण ते इकडे येऊन माझ्याकडं.
लागन रे त्याला तिकडं.
त्याने हात लावला इकडे, इकडे भिंतीला पकडल्या बरं का त्याने. इकडे भिंतीला पकडलं.
धरू का येऊन तिकडे नेतो भाऊ?
नाही नाही, काय तेच तर बघायचं त्याला. धरलेलं आहे, एवढं घेऊ नका, धरलेलं आहे. तेच माहित नाही. हा, आजारीच आहे तो. काहीच खायना, काहीच खायना.
ते काय ते ठेवलं ना हरल.
त्याला लाळ करून राहिला. आता परत त्यांनी डोळे बंद केले बरं.
त्याच्यामध्ये त्याला पकडायचं पोतं.
धर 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 धर.
पोतं सरकडे
नाही
काय नको बाबा.
आता तसंच काय कर माहिती का, इथून घे शेपूट हळूहळू, हळूहळू हा, सोड, इथून घे शेपूट.
हा, त्या पोत्यात हळूहळू. लागेल.
हळूहळू हा, हा दमाने.
त्याला औषधच नाही राहिले तसं करंट लागलं म्हणलं.
पॅक पकडून धरा बस, तिकडून सोडू नका. हा पकडा.
हा, आता धर.
पकडलं.
सरकारी मागं सरकारी चोरी.
ए मागे सर.
ते
ते धावणार ना टमाटर देईन ते. ते आता ते रागात असते ते धरल्यावर.
या पोराकडे बी बंद.
ते धरल्यावर रागात असते माहिती का?
दात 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 दात.
हम्म.
हात धरा. आणि दमाने एवढं घाबरू नका, आरामाने.
सरकारी मागं रे.
ए पिक्चर. आरामाने. थांबा. एक मिनिट. हे हात होता. गोणी गोणी बरोबर.
तुम्ही वर करा त्याला.
नाही नाही, पाय ते सगळं जाऊ दे पहिले आपण.
गोणी फटाली नीचे थोडी.
थोडीशी त्याला बांधून नाही निघत नाही ते तेवढं याच्यातून.
फाटलेली ती.
बांधायला काहीतरी त्या गोणीला.
स्टिक लावून पकड. बोल ना सागर. मी इथं होतो.
ते गेट लावून घ्यायला लागेल. ते गेट लावून.
येतलच. हा. बर बर, तुला लावतो मी ऑफिस.
समीर उतारले बा का?
माता मत
त्या बांधायची जरूरत नाही त्याला, नाही का असं धरायचं हे आणि मांडीवर बसायचं.
दिमाग लहान लेकराचा आधी.
नंबर घेऊ दे यार मग त्याचा पण.
777.
घेते का?
थांबला.
हा का?
तर मित्रांनो नमस्कार, आपण आलेलो आहे आता फॉरेस्टमध्ये त्याला रिलीज करण्यासाठी. तर मित्रांनो, लोक त्याला खूप त्रास देऊ लागले, मारू लागले, म्हणजे जिथं बी बसलं तर लोकांना खूप त्रास होऊ लागला, ते आमच्या इथे येऊन बसत आहे म्हणून. तर मित्रांनो, थोडी बिमार असल्यामुळे ती थोडीशी इथं तिथं बसत होती. तर मित्रांनो, मला तर वाटतं तिला गॅस्ट्रो वगैरे झालता, त्यामुळे ती कुठंतरी सहारा घेत होती बसण्याचा. तर एका ठिकाणी ती 2-2 3-3 दिवस अशी बसत होती. ते 2 दिवसांनी कॉल केला तर मित्रांनो, आपण तिला फॉरेस्टमध्ये रिलीज केलं आहे. तर मित्रांनो, तिची कंडिशन थोडी वीक होती, तर बघूया आपण, कारण की नॅचरलमध्ये हे लवकर नीट होतात. हे वानर आहे मित्रांनो, तर यांना निसर्गाने नॅचरलमध्येच नीट होण्याचं हे केलेलं आहे. तर आपण गोळ्या, औषधी, इंजेक्शन देऊन याचा फरक पडत नाही. जर जखमी असलं तर आपण त्याची ट्रीटमेंट करू शकतो. तर यांच्यावर काही आपली ट्रीटमेंट वगैरे होऊ शकत नाही मित्रांनो, कारण की आपण तिला फर्स्ट याच्यामध्ये इंजेक्शन वगैरे दिलं असतं, पण ती आणखीन हे झाली असती. तर मित्रांनो बघा, आता ती चांगली पळत आहे, जास्त घायल झाली असती, त्यामुळे आपण तिला इथं याच्यामध्ये मंदिरात, कनकनेश्वर मंदिर आहे मित्रांनो फॉरेस्टमध्ये, तर आपण तिला इथं रिलीज केलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जेवढा होता तेवढा शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांच्या इथं कुठे असे वानर असले आढळल्यास तर त्यांनी कॉल करायला पाहिजे, जेणेकरून त्यांची मदत होईल. आणि कृपया करून त्यांना हाकलत जाऊ नका, कारण की ते ज्या टायमाला एकदम बॅड कंडिशनमध्ये असते त्या टायमाला तुमच्या इथे येऊन बसते मित्रांनो. त्यांची मदत करा आणि फॉरेस्टवाल्यांना कॉल करा मित्रांनो, म्हणजे ते मग त्याची बरोबर व्यवस्था करतात आणि त्याला कुठे सोडायचं हे त्यांना पण माहीत राहतं. तर मित्रांनो, आपण फॉरेस्टमध्येच याचं रिलीज केलेलं आहे. तर मित्रांनो बघा, आता ही एकदम ॲक्टिव्ह झालेली आहे मित्रांनो, तर थोडीफार पळत पण आहे. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना राम राम.